गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले सकाळचे साडेसहा. शेतली काय करू राहिली बघू आपण. शेतलीचा चाललेला मेकअप. खुशी तयार हो राहिली. खुशी काय करू राहिली? खुशी च्या हातात काय? खुशी दे सेल्फी स्टिक घेऊन खुशी तयार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. अशीतल्या आवर पटकन.
माझी पांढरी ओढणी कुठे?
आज कोणत्या गाण्यावर व्हिडिओ बनायचा? हाय कर, इकडे बघ. हाय,
हाय.
इकडे बघ ना. आज कोणत्या गाण्यावर व्हिडिओ बनायचा?
सकाळ सकाळ काय काम आहेत का नाही? नुसता व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. डोक्यावर पडले काय?
सगळं सगळं मूड ऑफ नको करू, फटके खाशील बिन कामाचे.
कोण देईन मला फटके? तुम्हाला
दिले नाही का तुला? आणलं नाही का मी कधी?
कधी आणलं?
तो मला वाटतं सकाळी सकाळी तुला भांडणं करायची जात.
करू का भांडणं?
हां,
करू. मला यायचं नाही म्हणजे नाही.
तर पटकन आवर, पण नको डोकं लावू जास्त.
मला नाही यायचं, जा. मला नाही यायचं, जा.
खुशी खुशीने डायरेक्ट सेल्फी स्टिक घेतली का?
सेल्फी स्टिक नाही, ती स्टँड घेऊन उभा आहे.
स्टँड, हां स्टँड. तिने डायरेक्ट व्हिडिओ बनवण्याची स्टँड तिची तयारीच आहे सकाळी सकाळी.
ती बापासारखीच आहे.
<laughs> खुशू, कुठं जायचं?
फिरायला.
फिरायला जायचं. तू व्हिडिओ बनवणार कोणत्या गाण्यावर?
चंदा चमके चमचम आहे ना बाई? बरं बास ना आता. सकाळ सकाळ व्हिडिओच बघायचं.
चला.
काय काय
हाय.
मग का बघायचं काम चाललंय? मला बघितलं नाही का कधी?
सकाळी साडेसहा वाजता आपण निघालो.
सांग का कमून नाही झाले तुम्ही? का म्हणून निघाले सांगू? सांगू का?
चला चला
बाजारात जायचंय आज, सुट्टी मारायची म्हणून तुम्ही फिरायला निघाले.
चला
पैसे घेतले का?
हां चल.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आम्ही आता आम्हाला फिरायला कुठं आणले? कुठं आलो आपण?
मित्रांनो, आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये, वाळूंज पंढरपूर.
हो का?
हे आहे वाळूंज पंढरपूर
आता पंढरपूरमध्ये आणलंय वाळूंच्या. काय करणार आहे आपण इकडं आता?
मंदिर. मंदिर मंदिर दाखव ना मंदिर.
हे आहे आमच्या पंढरपूरचं मंदिर विठ्ठलाचं.
वाळूंज पंढर. एकादशीला खूप मोठी यात्रा भरतात.
एकादशीच्या दिवशी इथं मोठी यात्रा असते. दर एकादशीला पण असती, पण मोठ्या एकादशीला मोठी यात्रा असती. पहाटे पाच पासूनच नंबर लागते तिथं.
माय
हळूच ना, इकडं वळा ना पाटील. आता हा चालला बजाज नगरकडे रस्ता.
सकाळी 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 सगळं बंद केलं.
हा
सकाळी सकाळी सगळंच बंद आहे.
आपण वाजलेत किती? साडेसात.
तो तोंड धुतलं का?
मग ब्रश ब्रिश केला मस्तपैकी, फ्रेश झाले मी.
मी तोंडच नाही धुतलं.
छी बघा मित्रांनो, हे आमचे असे संजय पाटील आहेत. स्वतः ब्रश नाही करून नुसती बरोबर पॉलिश. तोंड बघू तुमचं, तोंड बघू. कोणी म्हणेन काय माणसाला तोंड धुतलं नाही, नुसती वरवर पॉलिश करायची ना आतून तसंच. आणि ही माझी खुशू हे असेच आहेत गंधेल.
आपण आपण लवकरच
आंघोळ्या पण लवकर करत नाही, आणलेले ओरडायला लागतं.
आपण लवकरच आलो.
हो ना, खूप लवकर आलोय ना. <laughs>
काय करायचं?
काय करायचं, व्हिडिओ बनवायचं, शॉर्ट व्हिडिओ बनवायला आलोय आपण.
शॉर्ट व्हिडिओ बनवायचा ठीक आहे, पण चहा वगैरे घ्यायचा.
मी इकडल्या ह्या वैष्णोदेवीच्या मंदिरापाशी ना मित्रांनो, पहिली सुपरवायझर होते आहे ना,
हा
पहिली म्हणजे अजून पण आहे, पण सर्व्हिस चार्ज प्रमाणे सध्याला जायची गरज पडत नाही, तर लेडीज टाकायची.
तर मित्रांनो, ही आहे M I D C Waluj M I D
Sir आपली भाषा जी आहे ती बोला सर, शुद्ध भाषा नका मारू. <laughs> जायचं का आपल्या कंपनीकडून टन मारून? हे वैष्णोदेवी मंदिराचं गार्डन आहे मित्रांनो. इकडं सगळी कंपनी गार्डन तीन किंवा चार लवकर आहे ना.
Focus कर ना तिकडं.
हे सगळे कंपनीत जाणारे येणारे लोक आहेत. पण ते आपल्या कंपनीत नाही काय हरियांत, पण आतमध्ये नको जायला, बाहेरूनच बघू. हरियंत प्रीमियम.
कुठे उघडे आहे का गार्डन?
हा
उघडे
जायचं काय नाही. हे वैष्णोदेवी मंदिराचं पुढचं गार्डन आणि हे वैष्णोदेवी मंदिर आहे बघा इथून वरती.
उघडे उघडं आहे ग.
आणि ही कंपनी आहे, ह्यांच्या बऱ्याचशा कंपन्या आता. आम्ही यांच्याकडे सुपरवायझर होतो आणि आता सर्व्हिस चार्ज प्रमाणे फक्त लेडीज टाकते, खुशीला घेऊन जाणं होत नाहीये.
आता त्या कंपनीकडे चालले काय?
बंद कर ना.
आता आम्ही आता रस्त्या रस्त्याने फिरायचे कामं चालू आहेत है ना?
तुला चहा प्यायचं आहे?
होय, चहा पाजा ना. तुम्हाला माहिती आहे ना, पहिले चहा लागतो मला. मस्त वाटतंय ना, फ्रेश वाटतंय.
तू कोण घेऊ?
हा, आमचे संजय पाटील घरी का म्हणून राहिले आज? <laughs> होय संजय पाटील
आज स्पेशली मी घरी याच्यामुळे राहिलो की मला shortsvideo बनायचे.
शॉर्ट व्हिडिओ बनायचे म्हणून नाही राहिले, खरं खरं सांगा. शॉर्ट व्हिडिओ बनायचे म्हणे. मित्रांनो, यांना आहे ना आज सुट्टी मारायची होती, म्हणजे सुट्टी अशी मारायची होती का आज सोमवार आहे ना, आम्हाला सोमवारचाच बाजार असतो, आम्ही असं मध्ये भाजी घेत नाहीत आणि मध्ये भाजी घ्यायला पण पावसामुळे जाणं होणार नाही, त्याच्यामुळे आज त्यांना मी सुट्टी मारायला लावली. आता ते आम्हाला असेच रस्त्या रस्त्याने फिरत फिरवत राहणार आहेत, ह्यो रस्ता त्यो रस्ता, इकडून तिकडून असं.
लांब आलो खूप आपण.
हा,
लांब लांब.
तर आता आणलेलं आहे कुठं? प्रताप चौकात निघलो काय आपण? प्रताप चौक, प्रताप चौकात काय करणार आहे आपण? हे माझ्या बच्चा लागन हो, गाडीला ब्रेक हळूच मारा. प्रताप चौकात नाश्ता करायचा आहे का आपल्याला?
नाश्ता करायचा आहे. ते काम करू, तिथं समोसा लय भारी भेटतो, समोसा खायचा तिथं.
नाही, चहा घेऊ आता. कुठं? मला नाही आवडत तिथलं सगळं उघड्यावर खायला, मला नाही आवडत.
अगं समोसा समोसा छान लागतो.
किती गर्दी असते, सगळे उभं राहून खाते, ते मला जमत नाही. पार्सल घ्या त्यापेक्षा,
पार्सल घेऊन कुठं काय कुठं घरी नाही शकते पार्सल पार्सल घेऊन.
तिकडं खाऊ कुठं तरी, इथं नको. तर चला मित्रांनो, आता आम्ही फिरायला आलोय, आता व्हिडिओ बनवणार आहेत, शॉर्ट व्हिडिओ. हे बघा नाश्ता करू राहिलेत दोघं, नाश्ता करायला आणलंय है ना खुशी? छान आहे का?
छान आहे ना?
हम्म, आधी नव्हतं आवडलं पण भारी आहे.
तू तर म्हणले ते रोडवर तुला आवडत नाही ना, रोडवर खायला आवडत नव्हतं ना तुला उभं राहून, आता कसं काय खाऊ राहिली?
या मित्रांनो खायला
हां
सगळे खातात म्हणलं चला टेस्ट करून बघू, गर्दी आहे.
नाही.
छोट.
तर मित्रांनो आता नाश्ता विष्टा करून आम्ही आलेलो आहे बजाज नगरला मोठा देवी मंदिराकडं. हे आहे कोणतं मंदिर आहे? मारुती आहे ना, जागृत हनुमान मंदिर.
हा,
हम्म आणि इथंच पुढं आपलं मोठा देवी रेणुका मातेचं मंदिर आहे.
बजाज नगर.
हो आम्हाला माहिती आहे ना बजाज नगरच आहे ते. आता आम्ही आलो बजाज नगरला. तुमच्यामुळे मी पण डबल बोल राहिले ना. मोठा देवी मंदिरात आता मस्तपैकी खुशीला पार्सल घेतलेलं आहे. खुशी तिथं बसून खाणार आहे आणि आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो आज बघा आमची सुरुवात फिरण्यापासून झालेली आहे. आमच्या संजू पाटीलने आम्हाला फिरू फिरू आज सकाळपासूनच नाश्त्यापासून बाहेर आहे. मग आज जेवण पण बाहेरच करणार आहे ना.
हा, माझा नाश्ता झालाच ना.
हा नाश्ता झाला, मग आता जेवण पण आज बाहेरच करू ना.
तिकडे फोकस कर.
हे आलं आपल्या मोठा देवीचं मंदिर आणि ही पाठीमागची पार्किंग आहे. जमला
तिकडे काय जत्रा आहे?
हा हा वैष्णोदेवी मंदिराची,
जत्रा आहे इकडे कधी आहे? वैष्णोदेवी मंदिर नाही तिकडे
वैष्णोदेवी मंदिराचं गार्डन आहे ते.
हे का?
हा हे बघा इकडं मंदिराकडं जत्रा आहे वाटतं. हे वैष्णोदेवी मंदिराचं असतं ते नाही का, ते तिथं ते सत्संग वगैरे होतं त्या पा तेवढ्या जागेत आहे. हे बघा आता आम्ही फिरायला यायचं कधी म्हणलं तर आम्ही मंदिरातच येऊन बसत असतो. हे इकडं सॉरी हे इकडं आपलं काशी केदारेश्वरचं मंदिर आहे. आता आम्ही खुशीला आधी नाश्ता करू देणार आहे. आंघोळ्या केल्या नाही नाही आहेत त्याच्यामुळे आम्ही मंदिरात नाही जाणार मित्रांनो. आम्ही असंच फिरायला येतो ना, इथं आम्हाला फ्रेश वाटतं मंदिराजवळ. इकडं तिकडं जाण्यापेक्षा मंदिरात छान वाटतं म्हणून आम्ही इकडं येतो.
खुशो इकडे जा.
त्या तिकडं आजी मस्त झाडून घेतली मंदिरात. आणि इथं नवरात्रीमध्ये मोठी यात्रा असती ह्या जागेत, है ना?
हो,
हो काय हो. आणि माझं आवडतं ठिकाण आहे. तर मित्रांनो कसा वाटला सकाळचा व्हिडिओ सांगा.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मध्ये तो गाणं.
आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तर आता शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, bye.